shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोळा एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे sankashtichaturthi. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी सोळा एप्रिल रोजी एक वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल आणि उदय तिथीनुसार सोळा एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारा शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. व्रत करायचा आपल्याला संकल्प करायचा. तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदक बनवू शकतात किंवा तुम्ही बुंदीचे लाडू गणपती बाप्पांना दाखवू शकतात, बेसनचे लाडू दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या आवर्जून हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आता मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा. तर मुलं लहान असतील, त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी हा जप करून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि जो नैवेद्य आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून वाटप हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला गणपती बाप्पांकडे क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. vastushastra मध्ये जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे आपल्या सर्वांचे प्रिय लाडके गणपती बाप्पा, कारण गणपती बाप्पांना हे झाड विशेष प्रिय आहे.
vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगले राहते. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचे फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. तसेच जास्वंदीचे फूल सौभाग्याचे प्रतीक देखील मानले गेले आहे. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर त्या व्यक्तीला जास्वंदीचं रोप लावण्याचा आवर्जून सल्ला हा दिला जातो. मंगळ दोषामुळे होणारे समस्या जसं की विवाहामध्ये विलंब, कोणत्याही कार्यामध्ये यश न मिळणं, तसेच नोकरी व्यवसायामध्ये यश न मिळणं, अशा व्यक्तीने आवर्जून जास्वंदीचं झाड आपल्या घराजवळ लावावं. तसेच लाल जास्वंदीचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये देखील केला जातो. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते आणि नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच लाल जास्वंदीचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहेत. आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला जास्वंदीचं जे पान आपण घेतले त्यावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या मनातली इच्छाही अगदी थोडक्यात लिहायची. जसं की नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा. अशा रीतीने आपल्याला इच्छाही मनोभावे लिहून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान हे ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचे. तसेच आपल्याला एक एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा घ्यायची आहे. आता ही जुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. जी आपण इच्छा पानावर लिहिली तीच इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मस्तकावर ती दुर्वाची जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला ती अर्पण करायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना आपल्या जवळ बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. जी आपण इच्छा लिहिली आहे ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच एकवीस दुर्वांची जुडी आणि त्या पानाखाली जे तांदूळ ठेवेल त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचे. त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान, त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जोडी जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. त्याचबरोबर जे एकवीस तांदळाचे दान आहेत ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेपेक्षा एक सहस्त्रपटीने गणेश तत्व जास्त कार्यरत असतात आणि हा उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.